महिलांना विविध वस्तू निर्मितीचं प्रशिक्षण देऊन त्यांना अर्थार्जनाची संधी मिळवून देण्याच्या उद्देशानं bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं क्लॉथ पेंटिंग कार्यशाळा घेतली होती. त्याला मिळालेल्या प्रतिसादानंतर महिलांच्या आग्रहास्तव आजपासून नव्यानं तीन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलंय. पहिल्या दिवशी साठपेक्षा अधिक महिला युवतींनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून अठरा वर्षांपासून महिला सक्षमीकरणाचं काम होतंय. आजवर अडतीस हजार महिलांना या संस्थेच्या माध्यमातून स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याचं काम सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय. मागील आठवड्यात क्लॉथ पेंटिंग कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. या शिबिराचा शंभरापेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतला होता. त्यातून त्यांना रोजगार उपलब्ध झाला. या पार्श्वभूमीवर ही प्रशिक्षण कार्यशाळा पुन्हा घेण्याची मागणी महिलांनी केली होती. त्यानुसार आजपासून या कार्यशाळेला प्रारंभ झाला. Kolhapur centre of art and कल्चरच्या अध्यक्षा सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्या हस्ते प्रशिक्षिका सुचिता बेंडके यांचा सत्कार करण्यात आला. महिलांना कौटुंबिक जबाबदारीतून फावल्या वेळेमध्ये क्लॉथ पेंटिंगच्या माध्यमातून अर्थार्जन करणं शक्य झालंय. त्यासाठी महिलांनी bhageerathee संस्थेच्या या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन क्लॉथ पेंटिंग कार्यशाळेच्या प्रशिक्षिका सुचिता बेंडके यांनी केलं. दरम्यान महिलांना रोजगारक्षम आणि समृद्ध स्वयंपूर्ण बनवणं हे bhageerathee संस्थेचं ध्येय आहे. त्यामुळे भविष्यकाळात देखील असे विविध उपक्रम राबवले जातील अशी ग्वाही Kolhapur centre of art and कल्चरच्या अध्यक्षा सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी दिली. दरम्यान आज दिवसभर सुरू असलेल्या कार्यशाळेचा साठपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतला. त्यांना क्लॉथ पेंटिंग उपक्रमासाठी लागणारं साहित्य मोफत पुरवण्यात आलं. यावेळी शरयू भोसले, रवी पाटील, सुप्रिया चौगले उपस्थित होत्या.